नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट होणारी मस्त खमंग कुरकुरीत अशी उपवासाची भजी करणार आहोत. आणि ही उपवासाची भजी करण्यासाठी आपण ना बटाटा ना भगर ना साबुदाणा काहीही वापरलेले नाही आहे. ही भजी अगदी झटपट तयार होतात, मस्त खमंग कुरकुरीत होतात, शिवाय अजिबातही तेलकट होत नाहीत, चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाची भजी करण्यासाठी ती मी चार कच्च्या केळी घेतली आहेत. आता या केळीची साल आपल्याला काढायची आहे, त्यासाठी सर्वात आधी केळीचा देठ कट करायचा आणि नंतर सुरीने केळीच्या सालीला अशा पद्धतीने चार पाच कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने छोट्या छोट्या कट करून घेतल्या की केळीची साल काढायला सोपी जाते. केळीची फक्त सालच कट करायची आहे, आतपर्यंत केळी कट नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने सालीला कट करून घ्यायचं आणि नंतर केळीची साल काढून घ्यायची. कच्च्या केळीची साल काढायला थोडीशी कठीण जाते, परंतु अशा पद्धतीने सालीला चार पाच कट करून घेतल्या की साल अगदी सहज निघते. बघा तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने चारही केळीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर केळीची साल काढल्यानंतर थोडीफार जर काही साल शिल्लक असेल तर ती अशा पद्धतीने सुरीने काढून टाकायची. याआधी मी तुमच्यासोबत केळी कच्च्या केळीचा चिवडा, कच्च्या केळीचे चिप्ससुद्धा शेअर केले आहे. त्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की बघा. आता केळीची साल काढून घेतल्यानंतर ह्या साल काढलेल्या केळी पाण्यामध्ये टाकायच्या, जेणेकरून त्या काळ्या पडणार नाहीत. आणि अशाच पद्धतीने सगळ्या केळीची साल काढून घेऊया. तर बघा चारही केळीची साल इथे मी काढून घेतली. आता एका भांड्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी ही जाडवाली किसणी घेतली आहे, ज्या किसणीने छान जाड असा किस होतो ती किसणी घ्यायची व आता ह्या साल काढलेल्या ज्या केळी आहेत त्या किसून घ्यायच्या. किस पाण्यामध्येच टाकायचा, जेणेकरून किस काळा पडणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला चारही केळी किसून घ्यायची आहेत. तर बघा इथे चारही केळी मी छान अशा किसून घेतल्या. आता कच्च्या केळीचा किस इथे तयार आहे, बघू शकता मस्त जाडसर असा किस झालेला आहे. आता या किसामधलं पाणी पिळून काढायचं व दुसऱ्या भांड्यामध्ये हा किस काढायचा. आता भजीसाठी आपल्याला छान ठेचा करायचा आहे, त्यासाठी दोन ते तीन हिरवी मिरची, अर्धा इंच आले व अर्धा चमचा जिरे घेतला आहे. खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून याचा ठेचा तयार करूया. तर बघा अशा पद्धतीचा छान जाडसर असा ठेचा इथे मी करून घेतलेला आहे. आता केळीचा किस पाण्यामधून काढून दुसऱ्या भांड्यामध्ये टाकला. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, इथे मी साधं मीठ घेतलं आहे, तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर ते घ्या. तयार केलेला ठेचा टाकायचा आहे.
अर्धा लिंबाचा रस यामध्ये घातला आहे. लिंबाच्या रसामुळे भजीला मस्त चटपटीत अशी चव येते. राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिऱ्याचं पीठ बाजारामध्ये तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. तर सुरुवातीला दोन मोठे चमचे राजगिऱ्याचं पीठ मी यामध्ये घालत आहे. पीठ एकदम घालायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं पीठ आपण यामध्ये मिक्स करूया. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त जे केळीच्या किसाचं मॉइश्चरायझर आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. सुरुवातीला दोन मोठे चमचे राजगिरा पीठ टाकून मिक्स करून घेतलं. आता पुन्हा यामध्ये मी दोन मोठे चमचे राजगिऱ्याचं पीठ घालत आहे. तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठसुद्धा बाजारामध्ये मिळते किंवा मग साबुदाण्याचं पीठसुद्धा वापरू शकता. आता बघा, पाणी वगैरे काहीही न टाकता अशा पद्धतीने हे पीठ इथे मी मिक्स करून घेतलं. पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग भजी तेलकट होतात. अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसरच असं पीठ भिजवून घ्यायचं. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. नंतर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं व आवडीच्या आकारानुसार भजी टाकायची. तुम्हाला जशी लहान मोठी जशी भजी हवी असते तशी कढईमध्ये टाकून घ्यायची. भजी टाकताना थोडीशी दूर दूर टाकायची, जेणेकरून ती एकमेकाला चिकटणार नाही. भजी टाकल्याबरोबर लगेच हलवायचं नाही. भजी थोडीशी तळून झाली की नंतर अलट पलट करून घ्यायची. भजी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर मस्त छान सोनेरी लालसर रंगाची आणि कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची. बघू शकता, मस्त सोनेरी लालसर रंगाची आणि कुरकुरीत अशी भजी इथे झालेली आहेत. आता ही काढून घेऊया आणि आता अशाच पद्धतीने सगळी भजी आपल्याला करून घ्यायची आहे. उपवासाची भजी अगदी झटपट तयार होतात, चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात. उपवासाला नेहमी नेहमी तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीची ही उपवासाची भजी नक्की ट्राय करा, चवीला खूपच भन्नाट अशी लागतात. तर बघा, सगळी भजी अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहेत. आता भजी म्हटलं की सोबत तळलेली मिरची तर हवीच. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीला मधातून कट करून घ्यायचं. मिरची जर कट न करता टाकली तर ती कढईमध्ये गेल्यानंतर फुटू शकते व तेल अंगावरती उडू शकते. त्यासाठी मिरची तळण्याच्या आधी मिरचीला सुरीने कट करून घ्यायचं, नंतर तळून घ्यायचं. तर बघा, आता ही भजीसुद्धा मस्त कुरकुरीत अशी तळून घेतली. तर इथे तयार आहेत आपली अगदी झटपट मस्त भन्नाट खमंग व कुरकुरीत उपवासाची भजी. आवडीच्या चटणीसोबत दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसतं तळलेल्या मिरचीसोबत खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.